तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हवामान विभागाकडून सांगण्यात आलेल्यानुसार गारपिटीची शक्यता होती. महाराष्ट्रातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. विदर्भात या पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसापासून वादळी वाऱ्यासह पाऊस होत आहे आणि त्यामुळे फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. उत्तर महाराष्ट्रासह मराठवाड्यातही अवकाळी पाऊस झाला. सोमवारी जळगाव तालुक्यासह जामनेर, पारोळा तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. तर अमरावती जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह गारपीट झाले. मेळघाटामध्ये मात्र वीज कोसळून 2 जण जागीच ठार झाले, तसेच 4 जण जखमी झाल्याची असल्याची बातमी मिळालेली आहे. त्यामध्ये चुनीलाल सावकारकर वय 45 तर सुरेश जामुनकर वय 45 यांचं दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील अनेक भागामध्ये गारपीट झाली. जालना जिल्ह्यांच्या विविध भागामध्ये सोमवारी सायंकाळच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. काही ठिकाणी गारपीट झाल्यामुळे फळबाग उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जालनामधील बदनापूर तालुक्यात वादळी वाऱ्याच्या साह्याने पावसाचा जोर अधिक होता. या पावसामुळे द्राक्ष बागायतदार बरोबर केसर आंब्यांच्या बागांचे मोठे नुकसान झाले. गारपिटीमुळे गारांचा खच बागेत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामधील आहेत, ज्यामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्याकडे काल कशा प्रकारचा वातावरण होता नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.